बालदिन सुंदर भाषण. अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांना मी वंदन करते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते. आज आपण सर्वजण इथे बालदिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत, जो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. 14 नोव्हेंबर हा दिवस पंडित जवाहरलाल नेहरूंच्या जयंतीच्या निमित्ताने साजरा केला जातो.
नेहरूजींना मुलांवर अपार प्रेम होते आणि ते नेहमी म्हणत की मुलं म्हणजे देशाचे भविष्य आहे. त्यामुळे हा दिवस केवळ आनंदाचा नाही, तर आपल्याला आपल्या कर्तव्याची जाणीव करून देणारा आहे. पंडित नेहरू हे एक प्रख्यात नेते आणि स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी कठोर संघर्ष केला आणि 1947मध्ये देशाचे पहिले पंतप्रधान म्हणून काम पाहिले. आपल्या राजवटीच्या काळात त्यांनी मुलांना सक्तीच्या शिक्षणाचा कायदा केला. मुले या राष्ट्राचे भविष्य आहेत या मतावर त्यांचा विश्वास होता आणि म्हणूनच त्यांचे पालनपोषण आणि योग्यरित्या शिक्षण घेणे आवश्यक आहे असे त्यांचे मत होते. मातीच्या गोळ्याप्रमाणे असणाऱ्या लहान मुलांना योग्य मार्गदर्शन व दिशा मिळाली तर ते भविष्यात देशाचे आदर्श नागरिक होऊ शकतील. कोणत्याही राष्ट्राची संपत्ती राष्ट्रातील बँकांमध्ये नाही तर शाळांमध्ये सुरक्षित असते या विचाराने नेहरूजींनी अनेक योजना आखल्या. त्यामुळे बालदिनाच्या निमित्ताने मुलांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. भारतासारख्या विकसनशील देशात बालकांच्या बाबतच्या विविध समस्या व अडचणी सातत्याने दूर करून त्यांना मुख्य प्रवाहात आणणे खूप गरजेचे आहे. फक्त बालदिन साजरा न करता आपण प्रत्येक मुलाला शिक्षण घेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. तीच खरी चाचा नेहरूंना आदरांजली ठरेल. भाषण आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.